सोलापूर शहरामध्ये कोरोना रोगाचा प्रादुर्भाव वाढल्यामुळे लॉकडाऊन राबवण्यात येत आहे. शासनाने जे कडक निर्बंध घालून दिले आहेत ते नागरिकांनी पाळणं आवश्यक आहे. मास्क वापरणं आवश्यक आहे. सोशल डिस्टन्सिंग ठेवून आपल्या जीवनावश्यक वस्तू 7 ते 11 या वेळेतच नागरिकांनी खरेदी कराव्यात. कोणत्याही प्रकारे भाजी मंडई किंवा खरेदी करण्याकरता एक ठिकाणी गर्दी एकाच वेळी करू नये. त्यामुळे कोरोना रोगाचा प्रसार मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव वाढत आहे. आपण पाहतोय की शहरामध्ये तसेच दवाखान्यामध्ये बेड्स अवेलेबल नाहीत, ऑक्सिजनची कमतरता दिसून येते. त्यामुळे नागरिकांना उपचार करण्याकरता अडचणी येत आहेत. तरी नागरिकांनी स्वतःची जीवाची स्वतः काळजी घ्यावी आणि विनाकारण कुठल्याही कारणाशिवाय घरातून बाहेर पडू नये आणि आपण आपली काळजी घेतली तरच निश्चितच हा आपण जे रोग प्रसार होतोय किंवा हे ब्रेक the chain म्हणजे रोगाचा जो प्रादुर्भाव वाढत आहे त्याला कुठेतरी आपण आळा घालू शकू. याकरता सर्वांनी सहकार्य करणं आवश्यक आहे. आपण सर्वांना या ठिकाणी सांगू इच्छितो की यातून निश्चितच आपण सर्वांनी मिळून यातून मार्ग काढायचा आहे. त्यासाठी थोडक्यात म्हणजे नियम पाळा आणि कोरोना टाळा.
साहेब, आज राम
बंदोबस्ताकरता राम मंदिर या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आपण सगळ्या पोलीस बंदोबस्त नेमलेला आहे आणि चौका चौकामध्ये सुद्धा नाकाबंदी तसेच नागरिकांसाठी चेकिंग करण्याकरता मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त नेमलेला आहे. ट्रॅफिकचा सुद्धा बंदोबस्त नेमलेला आहे. दिवसभर रामनवमीच्या निमित्ताने पूर्ण शहरामध्ये बंदोबस्त हा चालू राहणार आहे.